नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर 1 ठरलेले YouTube channel tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला, आवाज येतोय सर्वांना? आले आले आपले दोन कामं करा, लिंक शेअर करा, लाईक करा फास्ट मध्ये, पटापट सगळ्यांनी लिंक शेअर करायची. तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी नंबर 1 चॅनल, कारण 2.5 वर्षात आपले 4 लाख सबस्क्रायबर झालेले आहेत, 45 मिलियन म्हणजे 4.5 करोड आपली व्ह्युअरशिप आहे. त्याचबरोबर 3 लाख ॲप डाउनलोड झालेले आहेत आणि 40,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याकडे बॅचेस सुद्धा घेतलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट तुमच्या समोरच आहे. 2022-23 मध्ये 300 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे. चला पटापट लिंक शेअर केली असेल तर लगेच आपण सुरुवात करणार आहोत. पटापट लिंक पटापट शेअर करायची. पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर झाली पाहिजे आणि लाईकचं तर सांगायलाच नको, धपाधप सगळ्यांनी लाईक करून टाकायची. चला सुरू करूया. आतापर्यंत विचारलेल्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केली होती, त्यामधील लेक्चर नंबर चालू आहे 34. ज्यांनी आतापर्यंत 33 बघितले नसेल एकदा बघून घ्या, नक्कीच फायदा होऊन जाईल. चला करायची सुरुवात. पहिला प्रश्न बघा, एका संख्येतून 8 हा अंक 9 वेळा वजा केला तर बाकी 7 उरते, तर ती संख्या कोणती? ऑप्शन बघा 79, 71, 87 आणि 65. एक संख्या आहे अशी, त्या संख्येतून 8 अंक 9 वेळा वजा केलाय तरी बाकी 7 उरले, तर ती संख्या कोणती? मग ती संख्या कशी काढणार आपण? 8 हा अंक 9 वेळा वजा केला म्हणजेच 8 9 72, तरी पण 7 उरले म्हणून 7 काय करणार? प्लस 72 अधिक 7 किती झाले? 79. म्हणजे ती संख्या कोणती असणार? 79, 79. बघा आता 79 मधून 8 हा अंक 9 वेळा वजा केला म्हणजे 72 संख्या ह्याच्यातून वजा केली, राहिलेली संख्या कोणती असणार? बाकी 7, म्हणून ती संख्या कोणती? 79. क्रिया उलटी करायची, 9 वेळा वजा केले म्हणजेच 9 वेळा काय करायचं आपल्याला? 8 9 72 वजा केले आपल्याला प्लस करायची, जी बाकी उरल ती काय करायची? प्लस. कळले सर्वांना? क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, 18 चे 18% बरोबर किती? ऑप्शन बघा 2.24, 3.24, 2.8 आणि 3.4.
18चे 18%. शेकडेवारी ह्या टॉपिक मधला प्रश्न आहे, सगळ्यांचं उत्तर येणारच बरोबर. बघा 18चे म्हणजेच गुणाकार, 18% म्हणजेच 18 भागिले 100. आता भाग देऊ नका, सरळ गुणाकार करा. 18चा वर्ग 324, छेदस्थानी किती आहेत 100, म्हणजे 2 शून्य आहेत, 2 अंक सोडून पॉइंट द्या. उजव्या साईडून 2 अंक सोडले म्हणजेच उत्तर काय येणार 3.24. 18चे 18% किती 3.24. कळले सर्वांना? क्लिअर? आता तुम्ही मला सगळ्यांनी कमेंट करायचे आहे 18%चे 18% किती, याचं उत्तर सगळ्यांनी ऑफलाईन मध्ये कमेंट करून सांगायचंय. 18%चे 18% किती, याचं उत्तर सगळ्यांनी ऑफलाईन मध्ये कमेंट करायचं. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला 12ने भागल्यास बाकी 5 उरते, 16ने भागल्यास बाकी 9 उरते आणि 18ने भागल्यास मात्र बाकी 11 उरते. तर अशी संख्या कोणती? ऑप्शन बघा 149, 137, 135 आणि 133. या चार ऑप्शन पैकी अशी एक संख्या आहे ज्याला 12ने भागल्यास बाकी 5 उरते, 16ने भागल्यास बाकी 9 उरते आणि 18ने भागल्यास बाकी 11 उरते. मग अशी संख्या कोणती? आता लहानात लहान संख्या काढायची म्हणजे ज्या दिलेल्या संख्या आहेत त्यांची काढायला असावी. कोणत्या संख्या आहेत? 12, 16, 18 यांची काढायला असावी. लसावी काढताना आपण सुरुवातीला सर्व संख्यांना भाग जाईल त्या संख्येने भाग देतो. मग 2 ने सगळ्यांना भाग जाईल, बेसक 12, बे आठी 16, बे नऊ 18. आता 6 आणि 9 ला 3 ने भाग जाईल किंवा 6 आणि 8 ला 2 ने भाग जाईल, कोणत्याही संख्येने द्या. जर 3 ने भाग दिला तर 3 2 6, 8 ला भाग जात नाही, 8 आहे तसेच, 3 त्रिक 9. आता 2 आणि 8 ला परत 2 ने भाग जातो, भाग द्या, बे एक बे, बे चोक 8, 3 आहे तसेच. आता सर्व उभ्या लाईनीचा आणि शेवटच्या आडव्या लाईनीचा करा गुणाकार, म्हणजे तुम्हाला लसावी भेटून जाईल. बेत्रिक 6, 6 दुने 12, 4 त्रिक 12, 12 गुणिले 12, 12चा वर्ग 144. या 144 ला 16 ने भागलं, 12 ने भागलं किंवा 18 ने भागलं, बाकी उरणार नाही, पूर्ण भाग जाईल. आता प्रत्येकाची बाकी वेगळी आहे, प्रत्येकाची बाकी समान असेल तर आपण लसावीमध्ये प्लस करतो, बाकी समान नाही फरक समान असेल तर आपण मायनस करतो. बघा 12 आणि 5 मध्ये 7चा फरक आहे, 16 आणि 9 मध्ये 7चा फरक आहे, 18 आणि 11 मध्ये सुद्धा 7चा फरक आहे. फरक समान असेल तर फरक करतो आपण वजा, म्हणजे ती संख्या कोणती असणार तर 137 असणार. 137 ला तुम्ही 12 ने भाग दिलं, 5 बाकी उरल.
16ने भाग दिलं 9 बाकी उरल, 18ने भाग दिलं 11 बाकी उरणार आहे. कळले सर्वांना? पाहिजे तर स्वतः चेक करून बघा. क्लिअर? एकच सांगायला फक्त, बाकी समान असेल तर लसावीमध्ये प्लस करायची, फरक समान असेल तर लसावीमधून मायनस करायचा, म्हणजे तुम्हाला ती संख्या भेटून जाईल. क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातून पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल त्यासाठी tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्का. ज्यांनी घेतलं नसेल ऍडमिशन घेऊन टाका. जबरदस्त बेसिक पासून तयारी चालू आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व कन्सेप्ट क्लिअर होतात. जे आपल्या बॅचचे विद्यार्थी असेल त्यांनी सांगावं कसे लेक्चर होतात आपले. पुढचा प्रश्न बघा, दोन संख्यांची बेरजेची चौपट 112 आहे, त्यापैकी एक संख्या 15 आहे तर दुसरी संख्या कोणती? ऑप्शन बघा 14, 16, 12 आणि 13. काय उत्तर ह्याचं? चला पटापट पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं, सोडवायचा प्रयत्न करायचा, नाही आला तर शेवटी मी आहेच. दोन संख्यांच्या बेरजेची चौपट 112 आहे. चौपट सिंपल बेसिक पद्धतीने सांगतो. त्यापैकी एक संख्या दिली 15, दोन पद्धतीने सांगतो मी तुम्हाला. एक संख्या 15, आता त्यांनी काय सांगितले, दोन संख्यांच्या बेरजेची चौपट म्हणजे जी पहिली संख्या आहे ह्याची पण चौपट प्लस जी दुसरी संख्या आपल्याला माहित नाही ती x, याची पण चौपट, ह्या दोघांची बेरीज किती आहे तर 112 आहे. आता 15 गुणिले 4 किती झाले 60, अधिक 4 गुणिले x किती झाले 4x बरोबर 112. आता 60 इकडे प्लस आहे, तिकडे गेल्यावर काय होणार मायनस, म्हणजे 4x बरोबर 112 वजा 60. मग 4x बरोबर 112 मधून 60 गेले, दोनातून 0 गेले 2, 11तून 6 गेले 5, किती आले 52. आता 4 काय इकडे गुणिले तिकडे गेल्यावर काय होणार भागिले, मग x बरोबर 52 भागिले 4 किती आलं 13. x बरोबर किती आलं 13, म्हणजे दुसरी जी संख्या आहे ती संख्या किती असणार 13. 13ची चौपट केली 52, 15ची चौपट केली 60, दोन्ही संख्यांच्या बेरजेची चौपट केली तरी सुद्धा किती येणार 112. बघा एक संख्या आहे 15, दुसरी संख्या आहे 13, या दोघांची बेरीज किती आहे 28, याची केली चौपट किती येणार 112. म्हणजे पहिली संख्या जर 15 असेल तर दुसरी संख्या कोणती असणार 13 असणार आहे. कळले सर्वांना? आता ही झाली बेसिक पद्धत, तुम्हाला अजून शॉर्ट पद्धतीने पण सांगतो. बघा आता नीट लक्ष द्या.
दोन संख्या आहेत, त्या संख्यांची चौपट 112 आहे. त्या दोन संख्यांची चौपट 112 आहे. मग चौपट आहे ना, आपण त्याला एकपट करू, म्हणजेच काय करायचंय, 4 ने भाग द्यायचा. 4 दुने 8, 3 उरले, 32 झाले, 4 8 32, म्हणजे 28 आहे ना, ती दोन संख्यांची बेरीज आहे. त्या दोन संख्यांची बेरीज, त्यातील एक संख्या आहे 15, म्हणजे दुसरी संख्या कोणती असणार, कन्फर्म 13. एकदम सोप्या पद्धतीने, शॉर्ट पद्धतीने, जेवढी त्या दोन संख्यांची बेरीज आहे, जेवढी पट त्याने भाग द्यायचा, म्हणजे तुम्हाला त्या दोन्ही संख्यांची फक्त बेरीज भेटेल. मग त्यातील एक संख्या मायनस केली, दुसरी संख्या भेटून जाणार. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, क्रमाने येणाऱ्या 5 अंकांची बेरीज 40 आहे, तर त्यातील मध्यभागी येणारी संख्या कोणती? ऑप्शन बघा 6, 11, 8 आणि 5. मध्यभागी असणारी संख्या म्हणजेच तुम्हाला काढायची आहे सरासरी. सरासरी कशी काढतो आपण? दिलेल्या एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. किती आलं उत्तर? एकूण संख्यांची बेरीज दिलेली आहे 40, एकूण संख्या किती आहेत 5, मग 5 8 40, 8 काय असणार सरासरी, आणि सरासरी म्हणजेच काय मधली संख्या. मध्यभागी संख्या कोणती असणार मग 8. मध्यभागी संख्या कोणती 8. कळले सर्वांना? आता बेसिक सिंपल पद्धतीने सांगायचं म्हटलं तर बघा, जी मध्यभागी संख्या आहे ना ती असणार 8. एकूण संख्या किती आहेत 5 आहेत. कशा आहेत क्रमाने, म्हणजे पुढची संख्या असणार 9, त्याच्या पुढची 10, इकडे 2 संख्या, इकडे 2 संख्या असतील, ह्याच्या आधीची 7, ह्याच्या आधीची 6. आता या सगळ्यांची बेरीज करून बघा बरं 40 येते का? बघा 10, 8 आणि 7 15, 15 आणि 6 21, 21 आणि 9 30, 30 आणि 10, 40 आहे बेरीज. मधोमध संख्या कोणती आहे 8. कळलं? बेसिक पद्धतीने ऑप्शनवरून ज्याला जायचं असेल तो असा जाऊ शकतो. जे दिलेले जे ऑप्शन आहे ती असणार मधली संख्या, मग त्याच्या पुढे 2 संख्या, त्याच्या मागे 2 संख्या, कारण एकूण संख्या आहेत 5. बरोबर मध्ये एक असेल तर त्याच्या पुढे 2 असणार, मागे 2. आणि संख्या कशा आहेत क्रमाने, काहीच सांगितलेलं नसेल म्हणजेच त्या संख्या कशा असणार नैसर्गिक. सम किंवा विषम सांगितलं असतं तर 2 2च्या फरकाने संख्या असते. कळले सर्वांना? क्लिअर? आवडत असेल लेक्चर, प्रश्न समजत असेल तर सगळ्यांनी पटापट लाईक करायचे. लाईकची संख्या वाढली पाहिजे, धपाधप धपाधप सगळ्यांनी लाईक करायचे.
चला केले लाईक. पुढचा प्रश्न बघा. एका पिशवीत काही गोळ्या आहेत, त्या गोळ्या 12 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटल्यास 8 गोळ्या शिल्लक राहतात. जर गोळ्या 14 मुलांना प्रत्येकी सारख्या वाटल्या तर 10 गोळ्या शिल्लक राहतात. तर पिशवीत कमीत कमी किती गोळ्या असतील? ऑप्शन बघा 30, 28, 80 आणि 84. मगासारखा प्रश्न आहे. 12ने भाग दिल्यानंतर एवढे उरते, 16ने भाग दिल्यानंतर एवढे उरते, 18ने भाग दिल्यानंतर एवढे उरते. सेम त्याच प्रकारे गणित आहे. लहानात लहान संख्या काढायची म्हणजेच काय काढायचं? लसावी. मुलांची संख्या किती आहे? 12 आणि 14. मग यांची काढा लसावी. 2ने भाग दिला बेसक 12 बेसाती 14, पुढं भाग जाणार नाही कारण 7 आहे मूळ संख्या. 6 7 42, 42 दुने 84 किंवा बेसक 12 12 7 84. 84 जर गोळ्या घेतल्या तर 12 मुलांना सारख्या वाटल्या तर काहीच उरणार नाही, 14 मुलांना सारख्या वाटल्या तर काहीच उरणार नाही. पण 12 मुलांना वाटल्यामुळं 8 गोळ्या शिल्लक राहतात. यांच्यातला फरक किती आहे? 8. आणि यांच्यातला फरक 12 आणि 8 मधला फरक किती आहे? 4. आणि 14 आणि 10 मधला फरक किती आहे? 4. फरक समान असेल तर फरक काय करायचा? वजा. मग 84 मधून 4 गेले किती राहिले? 80. म्हणजे कमीत कमी किती गोळ्या असतील? 80 गोळ्या असतील. Option number C. किती गोळ्या असतील? 80. पाहिजे तर पडताळून बघा. बघा आता सिंपल पद्धतीने आपण जे 80 उत्तर घेतले ते बरोबर आहे का? आता 80 गोळ्या होत्या, 8 गोळ्या शिल्लक राहिल्या, म्हणजे 72 गोळ्या 12 मुलांना वाटल्या 6 प्रमाणे, 8 काय राहिल्या शिल्लक. आता ह्याच 80 गोळ्या 10 गोळ्या शिल्लक राहिल्यात, म्हणजेच वाटल्या किती? 70. किती मुलांना वाटल्या? 14. 14 पंचे 70, म्हणजे प्रत्येकाला 5 5 वाटल्यात. मग प्रत्येकाला 5 5 वाटून 80 मधून 70 गेले, 10 उरले. प्रत्येकाला 6 6 वाटून 12 मुलांना, मग 80 मधून 72 गेले, 8 उरतात. इथं पण शिल्लक राहते, इथं पण शिल्लक सेम राहते, म्हणजे ज्या गोळ्या आहेत एकूण त्या किती असणार? 80. कन्फर्म. क्लिअर? समजलं सगळ्यांना? पुढचा प्रश्न बघण्याआधी tikkar marathiची 12वी बॅच निश्चय बॅच 599 रुपयामध्ये अजूनही ऑफर सुरू असेल तर आपल्या ऑफिस नंबरला कॉल करा 8233007373 या नंबरला कॉल करा, संपूर्ण माहिती भेटून जाईल. बॅचचे फीचर दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर 6 महिन्यापर्यंत आहे इथं या 599 मध्ये. स्पेशल PYQ दररोज टॉपिक नुसार, MCQ दररोज टॉपिक नुसार PDF, 10 ई बुक, सर्व विषयांचे 2-2 ई बुक तुम्हाला या बॅचमध्येच PDFच्या स्वरूपात भेटून जातील. चालू घडामोडीचे सुद्धा मासिक, त्रैमासिक, सहामासिक भेटेल, 100 प्रश्नपत्रिका संच भेटेल, डाऊट सेशन होतं आपल्याकडं आणि कोर्स संपल्यानंतर सुद्धा 10 लाईव्ह मॉक टेस्ट भेटेल. हे एवढं सर्व तुम्हाला 599 मध्ये भेटेल. त्यासाठी काय करायचंय, आपल्या ऑफिस नंबरला कॉल करायचं. क्लिअर? पुढचा प्रश्न बघा, घनाची बाजू जर दुप्पट केली तर त्याचे घनफळ किती पट होईल? ऑप्शन बघा, तिप्पट, चौपट, सहा पट आणि 8 पट. किती लिहायचं उत्तर? पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं. आता मी तुम्हाला ते कसं ते सुद्धा सांगून देईन. चला पटापट सांगा बरं काय येईल उत्तर, चौपट की आठपट, किती पट? बघा आता, जर घनाची बाजू 2 घेतली, इकडं मी बाजू लिहितो आणि इकडं घनफळ, घनाची बाजू 2 घेतली तर घनफळ किती होतं? 8 होतंय. कारण घन म्हणजेच काय बाजूचा घनफळ म्हणजे काय बाजूचा घन. आता त्यांनी काय सांगितले, बाजू दुप्पट केली, बाजू 2 होती याची दुप्पट केली, किती झाली 4. आता घनफळ किती होणार, 4चा घन 64. आता हे झालेलं आहे, घनफळ पहिलं होतं 8, आता 64, म्हणजेच काय झाले 8 पट वाढ झालेली आहे. 64 भागिले 8 केलं, किती आलं 8, 8 पट वाढलेलं आहे. तुम्ही म्हणाल सर हे 2 घेतलं म्हणून, आता 2च्या ऐवजी मी 3 घेतो बघा, 2च्या ऐवजी 3 घेतो, सेम तेच येणार. बघा बाजू आहे, बाजू घेतली 3, आता घनफळ किती असणार, 3चा घन 27. आता बाजू केली दुप्पट, 3 2 6, आता 6चा घन किती 216. किती पट होते बघा, भाग द्या, 9 ने भाग दिला, 9 त्रिक 27, 9 दुने 18, 3 उरले, 9 चौक 36, 3 एके 3, 3 8 24. आलं का इथं सुद्धा 8 पटच. बाजू दुप्पट केली, घनफळ 8 पट होते. ते म्हणले सर 3 पण येतं, 4 ने पण केलं तरी सेम तसंच येणार. बघा बाजू 4, घनफळ किती येणार 64. आता बाजू केली दुप्पट म्हणजे 8, 8चा घन किती 512. आता किती पट वाढलाय घन, 512 भागिले 64 केलं, 8 ने भाग दिला, 8 8 64, 8 सक 48, 3 उरले, 8 चौक 32, 8 एके 8, 8 8 64. किती पट होतंय रे, 8 पटच होतंय.
म्हणजे तुम्ही बाजू कितीही घ्या, त्याचं जे घनफळ येणार त्या बाजूची जर दुप्पट केली तर येणारं जे घनफळ आहे ते पहिल्या घनफळाच्या 8 पट होतं. कोणतीही घ्या बाजू, कितीही घ्या, सेम तेच होणार, 8 पटच येणार. कळले सर्वांना? सगळ्यांच्या डोक्यात एकदम फिट बसला असेल आता. चला, ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नसेल पटकन लाईक करून घ्यायचे. पुढचा प्रश्न बघा, x वजा y बरोबर 6, एक्स वाय बरोबर 16, तर x अधिक y, x अधिक 2 कंसाचा वर्ग बरोबर किती होईल? या वर्षी पोलीस भरतीला हे विचारलेले प्रश्न होते, हा विचारलेला प्रश्न आहे. 90, 100, 120, 200. आता हे आपण अंदाजे घेतलं तर लवकर येईल, पण काय करायचं बघा आता, x वजा y बरोबर 6 आणि एक्स वाय म्हणजेच x गुणिले y बरोबर 16, म्हणजे ज्यांचा गुणाकार 16 आणि वजाबाकी 6 येते अशा दोन संख्या कोणत्या? बघा, 8 गुणिले 2 16 येतं आणि 8 वजा 2 6 येतं, म्हणजे त्या संख्या कोणत्या असणार? 8 आणि 2. आता एक्स वाय ची किंमत काढायला जाल तर थोडा अवघड जाईल, पण तुम्हाला हे माहिती आहे की गुणाकार 16 आणि वजाबाकी 8 फक्त 8 आणि 2च येतं, म्हणजे त्यापैकी एक संख्या 8, दुसरी संख्या 2. मग त्यांनी काय सांगितलं, एक्स, इथं एक्स असणार मोठी संख्या, कारण मोठ्या संख्येतूनच लहान संख्या वजा केल्यावरच बाकी धन येईल 6. मग एक्स ची किंमत किती आली? 8. मग इथं प्रश्नामध्ये काय सांगितले, एक्स अधिक 2 आणि त्याचा वर्ग, मग एक्स ची किंमत 8 अधिक 2 त्याचा वर्ग, 8 आणि 2 10 आणि 10 चा वर्ग किती आलं? 100. ऑप्शन नंबर बी, इथे उत्तर आलं 100. कळले सर्वांना? क्लिअर? 10 प्रश्नपत्रिका संच 49 रुपयामध्ये, ज्यालाही पाहिजे असेल घेऊ शकता. संपूर्ण विश्लेषणासहित आहे. ऑल महाराष्ट्र रँकिंग तुम्हाला इथं समजून जाईल, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे. ज्याला पाहिजे असेल घेऊ शकता, नक्कीच फायदा होऊन जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी tikkar marathi ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी करून घ्या, कारण युट्यूबचे आपले जेवढे लेक्चर होतात त्या सर्व लेक्चरची PDF free course या ऑप्शन मध्ये भेटून जाईल. आणि ज्यांनी टेलिग्रामला जॉईन केलं नसेल टेलिग्रामला जॉईन करून घ्या. ज्यांनाही नोटिफिकेशन येत नसेल आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच तुम्हाला भेटून जाईल. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय, पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत लिंक शेअर करायची आणि जाता आता ज्यांनी लाईक केलं नसेल लाईक करून जायचं.
चला मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज दुपारी 1 वाजता, न चुकता न विसरता. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर. आणि एकच सांगत शेवट, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा, रिव्हिजन करा.